नमस्कार मित्रांनो, राग दर्शन मालिकेत तुमचं सहर्ष स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण कल्याण अंगाचे पाच राग कसे वेगवेगळे आहेत ते बघणार आहोत. ते पाच राग म्हणजे कामोद, केदार, छायानट, गौडसारंग आणि हमीर. कल्याण अंग म्हणजे प ध प सा ध प म प किंवा प ध म प सा ध म प. मित्रांनो, रागांग पद्धत ही नामो खरे या पंडित विष्णू दिगंबर पलुस्करांच्या शिष्याने शोधून काढली. रागांग म्हणजे थाट नव्हे. थाट ही संकल्पना वेगळी आहे आणि खूप जुनी आहे. तर कल्याण अंगाचे हे पाच राग आहेत, ते कसे बघू. पहिला राग कामोद. कामोद रागात रे प संगत आहे, ग वक्र लागतो, तीव्र म हा प बरोबर लागतो आणि बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. याची जाती संपूर्ण मानतात. कशी ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सा रे रे, या रेला म चा कण लागतो. रे रे प प ग म प ग म रे सा रे प प म प ध प ग म ध प प ध प सा ध म प ग म रे प. असा.
हा कामोद राग आहे. आता हा कसा संपूर्ण बघा, वक्र संपूर्ण म्हणतात काही लोक, परंतु वक्र संपूर्ण ही जाती नाही. जाती संपूर्ण पण याचं चलन वक्र आहे. बघा, सा रे ग म रे म्हणजे म पर्यंत आपण सरळ म्हटलं, ग म ध प म्हणजे घ पर्यंत म्हटलं, प ध प सा ध नि सा गे सा ध प, अशा प्रकारे या रागाची जाती संपूर्ण मानतात, कारण आरोह आणि अवरोहात सगळे स्वर येतात आणि अवरोहात सा ध म्हणजे सावरून ध वर येताना नीचा कण लावतात. हे कल्याण अंगच आहे. प ध म प सा ध प ग म रे प, असा हा कामोद. आता आपण केदार रागाकडे बघूया. मित्रांनो, केदारमध्ये म हा फार महत्त्वाचा स्वर आहे. दोन्ही मध्यम आहेत, परंतु कामोदप्रमाणेच याही रागात तीव्र म हा प बरोबर लागतो. कसा ते बघू. सा मा म्हणजे जाताना रे आणि ग स्वर वर्ज्य. सा मा मा प. आता म वरून प वर जाताना ग चा कण घेतला जातो. मा प, अशा प्रकारे प मा प ध प म रे सा रे सा मा मा प ध प सा सा ध नि सा गे सा ध प. याच्यात कोमलनी घेतली जाते, पण ती सारखी सारखी घ्यायची नाही बरं का. प म प ध नि ध प म प ध प म रे सा गे सा मा. आता बघा, प म प ध म प सा हे झालं कल्याणांग. सा ध प म असंही तुम्ही म वर येऊ शकता, किंवा सा ध प म प म किंवा सा ध प म प ध प म, जसं तुम्हाला आवडेल तसं, परंतु त्यात रागाचं सौंदर्य टिकलं पाहिजे. असा हा केदार राग आहे. पुढला राग आहे छायानट. यातही सगळे स्वर शुद्ध आहेत. यातही कोमलनी प्रविष्ट होते बरं का. कशी ते आपण आता बघूया. आता छायानटचं पूर्वांग बघूया. सा रे रे ग ग म म प रे, ही परे संगत छायानटमध्ये, म्हणजे प वरून खाली सा पर्यंत येताना दोन प्रकारे तुम्ही येऊ शकता. प रे असं एक येऊ शकता, किंवा प म ग म रे. हे बघा, गमरे आणि मगमरे यात फरक आहे बरं का. या दोन वेगवेगळ्या स्वरसंगती आहेत. प म ग म रे सा रे ग ग म म प प रे ग म नि द प रे, अशी कोमलनी प्रविष्ट होते. म नि द प रे ग ग म म प प ध प सा ध म प. काही लोक कोमलनी धनी प या स्वरसंगतीत लावतात. सा ध नि प म प म ग म रे ग ग म म प ध म प सा ध नि सा गे सा ध नि प प म प रे प म ग म रे रे ग म प रे सा असा असा छायानट आहे. चौथा राग आहे गौड सारंग. गौड सारंगमध्ये ग महत्वाचा आहे. याचा आरोह पूर्ण वक्र आहे बरं का. ग रे म ग प म ध प नि ध सा आणि आरोह सरळ आहे. सा नि ध प म ग रे सा. आता बघा हा कसा गातात, ग वरती येऊन सारखं पडायचं. ग रे म ग रे सा ग ग रे प म ग प म प म ग रे म ग प ग सा ग रे म ग. यातही परे संगत आहे बरं का. ही परे संगत आहे ना, ही सारंग रागाची परे संगत आहे. म्हणजे कुठलाही सारंग घेतला, कुठल्याही सारंगाचा प्रकार घेतला की त्यात परे संगत येते. ग रे म ग प ग सा ग रे म ग. ह्याच्यातही तीव्र म प बरोबरच फक्त लागतो. प म प म ग प ध प सा ध प म प म ग रे ग रे म ग प म प म ग प नि ध सा नि ग सा ध प. अशा प्रकारे उत्तरांगामध्ये प ध प सा ध प नि ध सा ध प म ग अशा प्रकारे हा गौड सारंग गायला जातो. हा वक्र असल्यामुळे गाताना जरा अवघड जातं, परंतु रियाज जर चांगला असला तर हा राग अगदी सोपा वाटतो. पुढला राग आहे हमीर. हमीरमध्ये ग वक्र आहे. ग म रे सा ग. आता ह्याच्यामध्ये धचं महत्व आहे, धचं. ग म ध नि ध म प ग म ध. हा ध म्हणताना त्याला नीचा कण देतो आपण. ग म ध म्हणजे नि ध असं. ग म ध नि सा ध म प ग म ध प ग म रे ग म ध अशा प्रकारे ध वर येऊन वारंवार पडलं जातं. तेव्हा मित्रांनो, असा हा हमीर राग आहे. सा रे ग म ध नि सा ध प म प ग म रे सा ह्याची जाती संपूर्ण मानतात. तेव्हा असे हे पाच राग या व्हिडिओत आपण पाहिले. आपल्याला जर काही समजलं नसेल ह्यात तर मला कृपया nine eight one nine five three one nine zero four या नंबरवर संपर्क करा किंवा व्हॉट्सअप करून आपले प्रश्न पाठवा. नमस्कार.